त्याला बाहेर वाडा, बाहेर.
बाहेर वाढ बा.
कुठल्याही भांड्याची तोडफोड करू नका म्हणा, सगळे जमा करून एका जागी जमा.
कृषीचे आहे का तुम्ही?
डिपार्टमेंटच काढू.
नाही, गाववाले तर काय बजरंग होईलच की.
करतो सरांना की आम्ही गेला म्हणून.
आपल्याला हे ऍक्च्युअली कृषी विभागानं आम्हाला ते
तुम्हाला तेवढा त्रास देणार. रिक्षा बोलावं डिपार्टमेंट.
नाही नाही सर, होतो ना.
कोणीतरी काहीतरी सांगितलं म्हणून भडकून जायचं नसतं.
नाही, नाही.
आपण कायदेशीर बघायचं, काय कायदेशीर
नाही, कायदेशीर.
करू का?
हा सर, तुम्हाला परेशानी होऊ.
नाही नाही, करा करा करा, पटापट करा. काल तुम्ही बोलले होते त्याप्रमाणे करा.
SP सरांना रिपोर्ट करावं लागतं. पण हे विश्वास ठेवतो, पण ते कायदेशीर थोडं बघितलं पाहिजे सगळ्या गोष्टी. आणि तुमची आपण 100% बैठक लावू, तिथं तुम्ही रितसर अर्ज करा, सगळ्या डिपार्टमेंटच्या लोकांना बोलू, काही योजना असतील, काय असतील, त्याच्यात आपल्याला मुलांना काय करता येतं का, काही मदत देता येते का, आपण बघू.
ठीक आहे, ठीक आहे.
त्यांना नोकरी कंपनीमध्ये किंवा कुणाचं आधार असेल ते खूप चालू आहे.
तर आता सर एक असं झालं आमचं सर, जे काय मुंबईला होते, काय ऊसतोडीला गेलेले होते आणि पहिलं ज्या टायमाला साहेब, ज्या टायमाला हे थोडी आम्हाला आशाची किरण दाखवली असेल किंवा मॅडमने सांगितल्यासारखं कुणाच्या एका बहकाव्यामध्ये आम्ही आला असताल किंवा गेला असताल, पर एक असं आमची अशी उमेद अशी असं जागलं होतं की आमचा आदिवासी बांधव एखादा एखादा एकरमध्ये ते सोनं पिकविल्यासारखं पिकवेल.
त्यांना पण बोलवून घेतले आम्ही.
आज मॅडम ह्या ठिकाणी फक्त दोनच अधिकारी जगतात ह्या ठिकाणी. आता ह्या 35 कुटुंबाचं जर असं संरक्षण झालं असतं तर खरंच मॅडम त्या काळे साहेबासारखं तुमचं नाव काळे साहेब हमेशा काढत असतो तुम्ही,
इकडून घेतो का?
नाही, त्याच्यामध्ये कसं माहिती आहे का?
तसं तसं मॅडम हे आता एक आमची अशी एक इच्छा आहे की मॅडम आम्हाला हेतू तुम्ही असं उचलून फेकायला आम्हाला कुठं ना कुठेतरी आम्हाला स्थायी करा मग.
मी उचलून नाही कुठं फेकतोय तुम्हाला.
हां
तुम्हाला त्यासाठी असा शब्द वापरू नका. तुम्हाला सगळं आधी नियमानुसार एक्सप्लेन केलंय, असं उचलून वगैरे फेकत नाही.
हां
आता तुमचं जे रितसर असेल ना, आपली काही अर्ज असेल ना तुमच्या पुनर्वसनासंदर्भातला वगैरे, तुम्ही तसं रितसर लेखी देऊन सबमिट करा.
नाही, त्याच्यामध्ये ह्यांना शेती नसल्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शेती स्वावलंबन म्हणून जी योजना आहे ती पण योजना आहे, तुम्हाला शेती मिळते वगैरे सगळं.
त्याच्यावर नियमानुसार आपण बघू काय करतो. तसं काही हे नाही आहे. हां, म्हणजे कृषी विभाग असेल, कुठलाही असेल, तसं रितसर एक लेखी की असं असं त्याच्यात असं चुकीचं बघा लिहू की आम्हाला काढून टाकलं वगैरे.
म्हणजे तुम्ही तुमच्या ज्या गावात राहताय त्या गावामध्ये तुम्हाला विकत घ्यायची असेल तर.
ठीक आहे मॅडम, आम्ही काय करतो इथं तुम्हाला बी काय त्रास देऊन काय फायदा नाही. आम्ही ऑफिसलाच एकदा तुमची गाठ घेतो मॅडम.
आमची माझी गाडी घेऊन काय
हां नाही, आम्हाला कायदेशीर तुम्ही थोडं आम्हाला
कायदेशीर अर्ज करा रीतसर.
नाही.
एक मार्गदर्शन असं करा की हे तुमचं चुकीचं झालं आणि हे आता हायकोर्टाचा निकाल असून सुद्धा त्या ते लबाड आता लबाड ठरल्यासारखं झालं.
ऐका ना, ऐका ना. नाही, आता काय करा, तुमचं जे काही म्हणणं असेल ना ते तुम्ही लेखी रीतसर जे काही तुमची मागणी आहे किंवा जो ग्रीव्हन्स आहे काय, आता आम्ही तर तुम्हाला नियमानुसार एक्सप्लेन केलं, सगळ्या विभागांनी केलं.
हां हां हो हो
तुम्ही जिल्हाधिकारी सरांना एक पत्र द्या.
हो मॅडम,
वाटलं तर तुमच्या यांची काहीतरी एखादी आपल्याला बैठक लावता येईल.
हो मॅडम,
हे असं नुसतंच ऑफिसला येऊन बसणं काही पॉईंट नाही. त्याच्यामध्ये तुमचे काही गैरसमज अजूनही असतील, आम्ही तो प्रयत्न केला, सगळे तुम्हाला सातबारा दाखवला, कमिशनर ऑफिसचं दाखवलं, तुमचे प्रतिनिधी असतील, काळे साहेब असतील कोणते, आपण कलेक्टर सरांसोबत त्यांची बैठक, कलेक्टर सरांकडेच अर्ज करा तुम्ही आता.
केलं.
म्हणजे उगाचच नाही तर नुसतं बसून त्याला काही होणार नाही.
नाही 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 ते
त्याला काहीतरी जर आपल्याला तोडगा काढायचा ना त्याच्यातून, तर त्याला बसून मग नियमामध्ये कुठलं, आता ही तर प्रक्रिया काही नियमबाह्य झालेली नाही कुठली. आता उगीचच आपण म्हणण्यात अर्थ नाही की काही नियमबाह्य झालं. जे काही आहे ते तुमच्यासमोर सगळे कागदपत्र दाखवून तुम्हाला समजावूनच झालं, बरोबर आहे.
हो
कृषी विभागाचं नाव आहे सातबारा. आता याच्या पलीकडे जो तुमचा विषय आहे काळजीचा की पुनर्वसनासंदर्भात काही योजना आहेत का, किंवा कुठं काही वेलफेअर योजना आहेत का, कृषी विभाग असेल, महसूल विभाग असेल, ग्रामविकास विभाग असेल, सगळ्या डिपार्टमेंट हेडला जिल्हाधिकारी सर बोलवतील. पारधी महासंघाचे कोण प्रतिनिधी असतील त्यांनाही बोलवा तिथं, आणि तिथं आपण काहीतरी चांगलं पॉझिटिव्ह चर्चा करू त्याच्यामध्ये.
हो येस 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 ठीक आहे.
याच्यामध्ये म्हणजे तसं हे नको, विषय नको भरकटायला ते सगळे.
हाती धरला हो मॅडम, त्याच्याबद्दल आमचं मत बी तुम्हाला आणि सर आहे ते सरांना आपण त्रास दिला नाही.
नाही दिला, तुम्ही सहकार्य केलं ना सगळ्यांनी.
हां.
तुम्ही हे अतिक्रमण काढण्यामध्ये तुम्ही आम्ही काहीच शांततेने बसलो ना. यांना सुद्धा त्यांनी कुठली काही दमदाटी केली नाही काढताना, कुठलाही फोर्सचा वापर केला नाही, कुठल्याही सामानाला नुकसान केलं नाही, नियमानुसार काढलं त्यांनी आणि तुम्ही सहकार्य केलं सगळ्यांनी. आता फक्त यांना कसं राहतं की यांना SP ऑफिसला रिपोर्ट करावं लागतं, तर तुम्हाला ते कसं प्रोसिजर आहे, तुम्हाला नेमकं कसं अपेक्षित आहे?
सामान पूर्ण सगळं खाली
तुम्हाला तसं तुम्ही आम्ही जसं तुम्हाला
नाही, ते घेऊन जाणार आहे ते
सर घेऊन सर तुम्हाला ऐका ना सर, सर तुम्हाला हां.
2 मिनिट, 2 मिनिट. तो पण तुम्हाला बंदोबस्त विड्रॉ करता येणार, लक्षात ठेवा.
हो, बरोबर.
पूर्ण सामान गेले त्यांना काय मदत पाहिजे, मदत त्यांना आपण करूया.
आता घेऊन जावं लागेल
सर, मी रिक्षा बोलून मी सगळं ते घेऊन जायची व्यवस्था करतो साहेब.
त्याशिवाय आमचे लोक जाणार नाही, लक्षात ठेवा.
आणि आणि साहेबांना जाताना सामान घेऊन जाताना साहेबांना थोडी असं जाऊ देणार आहे.
त्यावेळेस आमचं होणार नाही.
आम्ही जाईपर्यंत साहेब इथं थांबणार आहेत ना.
लक्षात ठेवा, कृषी विभागाचा त्यांना रिपोर्ट करायला.
नाही, आपल्याला आज मी एकटाच नाही, पोलीस स्टेशन नाही, सगळ्या बाहेरनं बंदोबस्त आलेला आहे, मॅडम पण आलेले आहेत.
नाही, पण काल काल सर तुम्ही बोलला त्याच्याप्रमाणे आम्ही वागलो ना.
तहसीलदार मॅडम पण आले. नाही नाही वागलो.
कुठं सोडायचं का तुम्हाला? ट्रॅक्टर देऊ दे काय तुम्हाला?
जातो.
तुम्हाला रिक्षाच्या ऐवजी ट्रॅक्टर देतो.
झाले, सरकाराची मेहरबानी झाली आमच्यावर.
तुम्ही माणसं आम्हाला कळते.
निगेटिव्ह याच्यात घ्यायचं काही प्रयोजन
पॉझिटिव्ह घेऊया आपण आणि त्यातनं काय मार्ग काढूया.
आता अजून ही एक कार्यवाही जी काही ती नियमानुसार झाली, पण याच्या पलीकडे कुठल्या आपण वेलफेअर योजनेमध्ये बसू शकतो का? आपण बैठक लावू ना.
हो ना मॅडम.
सगळे सर्व संबंधित लोकांना बोलू. फक्त आपण गर्दी करून बसलो ना, त्यातून काही निष्पन्न होत नाही.
होणार नाही.
तुमचे जे काही दोघं तिघ जण आहे, काळे साहेब आहेत, महासंघाचे लोक आहेत, ते प्रतिनिधी, आपण सरांची वेळ घेऊन बैठक लावू, सगळ्या डिपार्टमेंटच्या लोकांना बोलू की अजून कुठल्या काही योजना, अजून तुमच्या काही कायदेशीर काही अडचणी असतील ते तिथं सगळं शेअर करू.
ठीक आहे.
असं थोडंसं तुम्ही सहकार्य करा त्यांना पोलीस प्रशासनाला.
चला, बोला, रिक्षा बोला.